आवाज कमी कर ना, आवाज आवाज
सोड दोन हाताने.
आवाज कमी करायला सांग ना.
सोडू नको. सोडायची. अरे
ए बाबू, आवाज कमी कर, आवाज.
ए, आवाज कमी कर रे. हा, दोनच असते.
सोडली का इकडून साफ कर लगेच.
हा, थोडा वेळ शांत राहा रे.
तसं नाही धरायची, अशी धरायची. असं अंग तशी अशीच धरायची, अंग तशी.
सोडायची नाही अजिबात. हा, सोडायची नाही अजिबात.
इकडं नाही घ्यायची.
सोडले की मग काय खरं नाही बाबा. आता एकदा चाना दिलाय.
हा दिदे, हा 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 हा.
दीदी जोर लगा के दीदी. अरे वा,
ए, काय उपयोग नाही तुझा.
दोन बोटात कसा अवसान घावल ना धरायला.
नाही गावात
तसंच असतंय मग.
तसंच असतं नवरदेव.
तसंच असतं, नवरदेवाचं तसंच असतं. लगेच सोडू नको ना, लगेच माया आली बाई.
इकडून या, इकडून वरून.
मग खेळाची काय मजा आहे? काय नाही मग.
ए, ताटात धरायचं, ताटात हात, ताटात.
ताटात ताटात हात ताटात धरायचं.
मग ह्या हाताने काढू नको, एकाच हाताने काढ त्याच्या हातातली अंगठी,
इकडे इकडे नाही न्यायचा.
बरं, एका हाताने.
ही सुपारी एकाच
हम्म, एका हाताने.
एकाच हाताने एकाच हाताने काढायची.
हाताने. ह्यात लावायचा नाही, ह्यात लावू नको.
नाही नाही, दोन हात
दोन दोन दोन.
नाही, नवरीचे दोन असतात, नवरदेवाचा
दोन हात असतात नवरीचे.
हम्म हम्म हम्म.
एकच हात.
नवरीचे नवरदेवाचे बरोबर असते का?
तरी काढल ती एका हाताने.
नाही, मुठीत धरू नका.
ए, दोन हात असतात प्रतीक्षा.
मुठीत धरते. हा, मुठीत नका धरू. मुठीत नाही धरायची, मुठीत नाही धरायची,
हात वर धरायचा ना, खाली कशाला? हात वर धरायचा ना, खाली कशाला?
मुठीत नाही धरायची.
चिटिंग नाही करायची, चिटिंग. सगळी चिटिंग चालू आहे.
मुठीत धरली हो, मुठ धरली हो.
हा हा हा.
मुठीत नसते.
हे इकडचे इकडे जाती वय सुपारी, अशी धरावं लागते.
अशी अशी धरायची, अशी.
अशी धरावं लागते. तुम्ही लई अशी हे करून धरायचं मग कसं काय सुटन?
सोड नको.
भाऊजी, चिटिंग नाही. अशी धरा ना. अशी अशी धरायची असते.
दोन त्याने नाही, त्याने नसते.
हा, धरा. त्यांनीच तर का म्हणजे लगेच सुटाल.
हे अशी धरावं लागते अशी.
डाव्या हातानेच असते.
डाव्या हातात तसंच असते.
दोन हातात तशी ताकद असते.
डाव्या हाताने धरायची.
सोड. मधोमध घ्या, मधोमध पलीकड.
सुटली.
सुटली सुटली.
किती बाऱ्या सोडली.
झालं. घे आता. दिली का? एकाच हाताने सोडायची.
आता सोड. एका हाताने, ह्याच हाताने सोडायची.
घ्या. बघ किती ताकद लावतोय ती बघते आता मी.
डाव्या हाताने.
तिकडं तिकडं जायचं ना, तिथं मधी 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 मधी. सोड. बघ, सुटली पाहिजे. सुटली का? तिने एका हिसक्यातच सोडली. बघ, लाव ताकद. लाव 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 लाव.
तिच्या दोन हाताने तिने पकडली.
धर अजून एक.
दीदीने नख वाढवाय पाहिजे होती का?
दिदी नको वाटत.
इथं इथं मध्ये मध्ये घ्यायचं, तिकडं कोपऱ्यात ठेव.
दीदी, आज तसं नाही धरायची.
दीदी जोरात धरकी.
अशी अशी धरायची, अशी अंग, अशी अंग तशी जाम.
योग्य आहे का नाही? योग्य असं असं झालं पाहिजे.
लपून ठेवायची बोटांमध्ये. बोट अशी हे करीत नाही ते.
तिकडं वर वर नाही, वर नाही, इथं थळ्यात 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 थळ्यात. बघ बघ.
बाब्या ए
सोड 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 सोड. काय आता अवघाचा अवसान नाही काय उपयोग आहे?
बाब्या बाबेला. डाव्या हातात अवसान अवसान असतं होय.
हा?
डाव्या हातात अवसान तिथं बघती.
बघ बघ काढ लवकर काढ.
काय रे देवा
सोड येणार लवकर.
दिदी सोडू नका ढिल्ल दिदी.
काढ.
सोडली.
दे अजून एक, अजून एक.
धरीतच नाही व्यवस्थित.
अजून एक ना.
दिदा.
तीनदा.
असं नाही ग.
जोरात धरकी, सोडायचं नाही दिदी.
ही बोट आहे ना, इकडं आलं पाहिजे ना असं.
ओके आहे का? ओके, असं आलं पाहिजे.
आणि हा, ही बोट इकडं आलं पाहिजे मध्ये. हम्म, हम्म, ती तशी धरतच नाही.
हम्म, नाही, नीट नाही धरत ती.
ही बोट इकडं आलं पाहिजे, असं आलं पाहिजे इकडं. ती तुझं ही
हम्म.
तिला कसं येतंय धरायला.
ही ही बोट इकडल्या हातातली बोट.
तिला पकडून पकडा बघा.
ओके, माझ्याकडे बघ. ओके आहे ना, ही बोट हिथं आलं पाहिजे आणि ह्या बोटाच्या मध्येच हिथं सुपारी आली पाहिजे.
आणि अशी मध्ये घे. हा हा, सुपारीत धरा.
बरं, राहून दे, जाऊ दे.
हा,
हे काय घे, मध्ये घे.
ते मध्ये घेते.
तळ्याकडे जाऊ नये.
मसाला टाकला होता काय हळदीत?
पाहिजे नको.
हो, लयच हा हे होते.
अगं ती ना चुरचुर होते.
लय होते.
बघ आता ताकद लावली तिने, आता काय खरं नाही.
आता काय करणार?
आता नाही, आता चान्स
नाही, आता नाही, आता
आता जागा सापडेना,
नाही.
संपली.
आता सापडतच नाही.
गुड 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 दीदी, असंच असंच असंच.
आता नाही. काढ.
नाही, आता नाही, चान्स नाही, चान्स नाही.
चिमटा घ्यायचा असता.
ए, चिमटा नाही घ्यायचं, आमच्याकडले नख आहेत मग.
कशी काय सुट नाही.
नाही सुटणार.
काढ की लवकर.
ए दिदे, दे, सोडू नको.
हा. बघ, सोड लवकर. वर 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 थोडं थोडा लागेल.
थळा लागला.
थांब की, ताकद लाव की कणायला लागली.
किती वेळ एवढा वेळ होतोय. दोन हाताने म्हणल्यावर.
सोडीनी.
नको ग,
आता ह्यांना सोडायला नाही.
सोड.
नको ग, नको ग.
नाही ग.
नाही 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 ग, नाही सोडायचं.
काय नाही.
काय नाही, असं असतं होय तेव्हा.
अयो, सोड सोड सोड.
काय?
सोडले, ऐकलं.
ए, अंगठी टाकायची का रुपये टाकायची?
ऐकलं वाटतं.
अंगठी अंगठी.
अंगठी टाकायची.
दे इकडे.
आता काय तिकडे बघा, तिकडे बघा, तिकडे बघा.
बघायचं नाही.
सुट्टीच नाही.
सोडली रुपये रुपये.
तिला लपवता येईल ह्याच्यातलं बघ अशी.
पाणी कमी आहे त्याच्यात. पाणी कमी आहे. गमिलं कुठं आहे? म्हणून मी म्हणलं पाहिजे.
पाणी टाकायचं पाणी.
तुला मी म्हणणार का नाही मोठी काय?
अंगठी घरात
ए, पाणी दे ना.
मोठं जर्मनचं पातेलं आलं.
पातील होय.
घमिलं घमिलं.
हा, टाक दे रोहिणा, टाकते पाणी.
दोघांचं पण हात बसलं पाहिजे.
हा, टाके पाणी ते.
अगं मोठा टप नाही बाई स्वाती.
त्यात टाकतात.
दे ग बाय, आण ग टप.
आण ग ते.
माझ्या बोटाकडे नाही बघायचं, तुम्ही इकडे तिकडे बघायचं असतंय.
ए, बोटाकडे हाताकडे बघत असतात कर कुणी आणि काय खेळाचा उपयोग?
हा, मग नको आहे त्यांना कळायला कुठे ठेवली.
कधी का खावा ना.
अगं घावते का घावते की लगेच.
त्यांनी कुठे का बघ ना, पण तुम्ही टाका की.
हात टाका, काय कळत नाही.
हा.
या टाका.
त्यांनी का डोळे झाकायचे वे?
दोन तीन हात टाका, कुणाच्या हातात कळणार नाही.
ए, टाका घ्या. काहीच नाही हातात.
कुणाच्या हातात आहे ते?
काढा.
काढ.
बघा दोघं पण बघा. नाही.
एक दोन तीन स्टार्ट.
ए झालं की.
कधी कधी टाकायचा हात?
नाही हाय ना.
अरे नसले हुडक की नाही म्हणजे
पहिला असंच असतो राऊंड.
राऊंड असंच असतो हुडक.
हाय का नाही का? पहिला राऊंड देवाचा असतो.
देव चालतो.
बघा ए सापडायची असते, तशी चिटिंग नाही करायची.
हा, ती नसली तरी सापडून द्यायची.
नसले आपण काय आता आमच्या हातात आहे का तिघींच्या? सापड ना.
नाही माझ्याकडे.
नाही रोहिणाच्या बी नाही. ए रोहिणा कर की पुढं हात.
आ, कुठे हात?
सुपारी आहे.
कुठे हात? नाही इकडं कुठे आहे?
ए सुने कर हात, सुने कर हात पुढं.
हा बघ नाही.
सापडा लवकर, सापडून दाखवायचे असते. पायाखाली नाही, उभा राहा रोहिणे, उभा राहा तोवर, उभा राहा.
अगं, कुठे? हा कुठे? हा कुठे?
येतच सोडली, सापडायची बघायचं
कुठे आहे?
काय नाही तिथं शोधा.
लवकर लवकर.
नाही का? शोध मग.
बघा ए, काय खरं आहे का तुम्हाला सापडा नाही.
त्या खेळाकडे तर नाहीच.
दोन दोन हातांची.
दोन घाला घाला की तुम्ही दोन दोन हात.
आता सोडणार आहे?
अ, तुम्ही हात
सांगायचं नाही बाबा तसं सोडणार आहे.
नाही सोडायचे असते,
सांगायचंच नाही पण.
सोडायचे असते आता. हा
अजून पण नाही सोडले.
बरं तू सापडव.
बरं, सापडवते.
तिकडेच लक्ष आहे.
तुम्ही हाताकडे आमच्या कशाला लक्ष देताय पण?
कुणाला गावतंय कुणाला नाही.
हा अगं तू ये नाही तर काय तिथं चिटकी ठेवली.
या की इकडून आता.
आता इथं जागाच बसायला नाही तर हा जागाच नाही तर
या इथं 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 या इथं या. या इथं. हा या इकडं.
मला सापडा नाही.
काय करू आता?
काय करू?
थांबा की.
झालं का? सापडले का? नाही सापडले.
नाही सापडली नाही.
सुना घाल हात, हात घाल की आता.
त्याला कप्पा आहे का ग खालून?
टाका थांबा की अजून
होय रोहिणी, त्याच्यात जात.
ए थांब बघा मनीषा
सोडू देतो तरी अजून. सोडा की आधी. थांबा की थांबा की.
एवढे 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 दिसतंय ते बरं का आम्हाला काय चाललंय ते.
अयो अगोदरच हात घालून
दाजी आधी गरज फिरवतात हात.
वास.
बया, कावल्यावानी करते ती नुसती.
सुपारी टाकली तरी लगेच.
गावली का? नाही ना. आता सुये
आ सोडली की.
सोडले की.
कुणाकडे आली?
नाही माझ्याकडे.
हक माझं तर हक काहीच नाही, माझं हात मोकळच आहे.
नाही आता खरं खरं टाकायचं. आता त्या दोघा दोघाच्या हातात कुणाच्या जाते.
ती सुपारी द्या इथं.
झालं का? नाही सापडलं.
नाही सापडली.
नाही
नाही.
सोडायचं.
माझ्याकडे नाहीच तर.
सोडा हे सोडा.
घालात
माझ्याकडं आहे.
आता खरं खरं सोडणार आहे. थांब, सोडा आता खरं खरं सोडायचे दोघातले.
घालात घालात हात घाला हात घाला.
हा हा खरं खरं सोडायचे.
सोडायची का आता? आता
हा झालं आता त्यांना दोनदा चान्स दिला. सोड म्हणे, सोडले का? बघ ना, सापड सापड.
हा सापड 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 ए, सापड.
काय बाया कावल्यावानी करते.
एक एक झाला ना.
ए घाल हात. थांबा थांबा.
पाणी टाकायचं का अजून?
नाही.
नको ना.
तू हात घाल. ए घाल हात तू बी.
पण अंगठी एक जणांनीच सोडते, सगळ्यांनी हात घालतात.
हा, थांब की हातात लगेच सापडती ना.
हातातनच वडून घेतली.
एक जणांनीच सोडतात आणि दोघाला बघायला लावतात, ती बी दोघाचा एक तास. त्यांच्या पुढे सोडतात. जरा घे, घे, घेतोस.
थांबा, कुठं आहे?
वाचती की.
कुठं दिली?
सोडा आता, दोनला दोनच राहिले. धरू नका आता, सुपारी नको सोडू, थांब ते इकडं.
नाही बाबा, माझ्याकडे नाही हो सुपारी. देते का?
आता दोघांनी खरं खरं सोड, नाही उचलणार नाही, बघायचं आता.
वाजवतंय कशाला?
तो हातात घातला लगेच बाकी.
ए चोरट्यासारखं नाही घ्यायचं हा, हिसकून हिसकून नाही घ्यायचं.
आयुष्यकडे बघ, आयुष्यकडे बघ.
कुणी घेतली?
ए प्रद्युत, प्रद्युत धर.
वाजवू नको तू.
वाजवू नका.
नाही वाजवत.
थांब, तो तिथं काय खेळतो. अरे पडशील बाबा. थांब, मी घेते तुला ये.
बाय बाया, गावल्यावानी चाललंय यांचं दोघांचं. वाजती कुठं तरी वाजती.
हिलाच टेन्शन आलंय, कुणाला होते काय माहिती.
सापडलीच नाही. आता विनर आहे बरं का.
हम्म, विनर आहे आता.
आता आता गेली नाही पाहिजे.
उठला.
हातात न काढून कशाला घेते?
घ्या.
टाकतात ना आधी कुंकाचा आधी करतात ना.
हा.
हा, ती ना आधी याने.
ए, ही नाही काय, ही कुठे आहे?
काय?
ते
उभा राहा, उभा गरम आहे का पाणी बघा अगोदर. नाही नाही पाणी गरम आहे, गरम आहे, गरम आहे. नाही नाही, लय गरम आहे.
अरे कसं करते शेवट आधी तेच असतं ना पिचकारी, ते नंतर मग आंघोळ घालतात ना.
S R M
आधी ते पिचकारी ते असतात, नंतर पाच तांबे असतात.
हा हा, आधी पिचकारी असते, नंतर पाच तांब्या.
नंतर पाच तांबे असतात.
पिचकारी. किती झाले?
तोंडाला हात लावा की अशी.
तोंडाला हात लाव तोंडाला.
हा.
झाले का पाच? कधी अजून झाले पाच.
पाच झाले.
आता तुम्ही बसा, ती उतरा. तुझ्या हातात.
ए ताई, दीदी ताईला बोल, याला गेला रडतोय तो.
उभं राहू ना, उभं राहू ना.
उभं राहिली तरी बसली तरी.
पळीला तोंड.
दीदी, उभं राहा तू.
उभं राहून कर, उभं राहून.
पाटा उभा राहा.
दोन हात लावा.
दोन हात लाव की.
दोन हात.
अगं असं असं.
पाण्याला लाव, पाण्याला हात. पाण्याला हात लावा.
पाण्याला हात तसं. हात तसं.
काय काय काय? भडा भडा वाचायचं. आणि हे कधी वाचायचं?
शेवट.